नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका CTET by global online आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण MAHA TET examination याचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि एक्झामिनेशनचं फॉर्म फिलिंग सुद्धा सुरू झालेलं आहे. MAHA TET एक्झामिनेशनमध्ये चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडॉगॉजी हा अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आहे आणि या भागातून आपले मॅक्सिमम क्वेश्चन्स जे आहे परीक्षेमध्ये येताना दिसून येतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर आपण MAHA TET एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात तर नक्कीच आजचा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आपण डिस्कशन करणार आहोत CDP वर आधारित, चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडोगॉजीवर आधारित. सो सुरू करूया आपल्या व्हिडिओ लेक्चरला. पण व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी MAHA TET examination करिता पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपर करिता कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कोर्समध्ये संपूर्ण जे आपलं सिलेबस आहे त्यावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे, सोबत नोट्स असल्या की तुम्हाला विविध रेफरन्स बुक वापरण्याची आवश्यकता नाही. 50 पेक्षा अधिक टेस्ट आहे आपल्या प्रॅक्टिस करिता, जेणेकरून MAHA TET examination आपण व्यवस्थितरित्या देऊ शकता आणि मॅक्सिमम स्कोअर करू शकता. सो फुल सिलेबस MCQs देखील अवेलेबल आहे आणि सोबतच कंप्लीट गायडन्स सुद्धा आपल्याला यामध्ये मिळेल. यावेळेसची MAHA TET examination जे विद्यार्थी मित्रांनी टॅट एक्झामिनेशन दिलेली आहे आणि त्यामध्ये स्कोर मिळवलेला आहे, पण अद्यापही त्यांचं TET examination qualify झालेलं नाही, अशा सगळे किंवा जे नवीन विद्यार्थी मित्र आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी देखील ही परीक्षा खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे या कंप्लीट कोर्सला जॉईन करा. जॉईनिंगची फीस 3000 रुपये आहे. ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच तुम्ही MAHA TETच्या बॅचला जॉईन होऊ शकता. सो आपण मित्रांनो सुरू करूया प्रश्न उत्तर सिरीजला. क्वेश्चन आहे, सर्व मुलांचा निरोगी शारीरिक विकास ही सर्व विकासाची पूर्व अट आहे. यासाठी कोणत्या मूलभूत गरजांकडे लक्ष देण्याची गरज आहे? आता निरोगी शारीरिक विकासासाठी आपण कोणत्या गोष्टींवर लक्ष द्यायला हवं? अ पौष्टिक आहार, आ शारीरिक व्यायाम की ई मनोसामाजिक गरजा. तर याचं उत्तर आहे तीनही. आपल्याला डाएट व्यवस्थित असावं, आपण एक्सरसाइज करायला हवं आणि सोबतच मुलांचं जे निरोगी शारीरिक विकास आहे यासाठी सायकोसोशल नीड सुद्धा महत्वाचे आहे. समोरचा प्रश्न आहे, शिक्षणाच्या वेगवेगळ्या पद्धती वापरण्यासाठी कोणता टप्पा सर्वात योग्य आहे? ए बालपण, बी प्रौढत्व, सी आहे बालावस्था आणि 4 आहे किशोरावस्था. तर बघा, शिक्षणाच्या वेगवेगळ्या पद्धती आपण बालपणीमध्ये वापरू शकतो, त्यामुळे ऑप्शन ए. समोरचा प्रश्न आहे, या अवस्थेत म्हणजे 4 ऑप्शन दिलेला आहे, बालावस्था, पोखंडावस्था, बालपणानंतरचा काळ म्हणजे पोस्ट चाइल्डहुड पिरियड आणि प्रौढत्व. म्हणजे या अवस्थांपैकी मुलांच्या नवनवीन शोध लावण्याची, फिरण्याची प्रवृत्ती खूप वाढते. कधी वाढते? बालपण नंतरचा काळ जो आहे त्यामध्ये वाढतं.
यानंतरचा प्रश्न आहे, अर्थपूर्ण शिक्षणाची प्रक्रिया विकासाच्या कोणत्या टप्प्यांवर सुरू होतं? म्हणजे मिनिंगफुल लर्निंग आपलं कोणत्या स्टेजमध्ये डेव्हलपमेंट होत असतं? ऑप्शन ए आहे पोगांडा अवस्था, बी आहे प्रौढत्वापासून, सी आहे लहानपणापासून की ऑप्शन 4 लहानपणापासून. सो ऑब्व्हियसली इन्फन्सीपासून, ठीक आहे, शैशवा अवस्था ज्याला आपण म्हणतो, ठीक आहे, त्यापासूनच अर्थपूर्ण शिकण्याची टाइम पिरियड जी आहे ती सुरू होऊन जातं. या समोरचा प्रश्न आहे मित्रांनो, मानवी विकासाच्या कोणत्या टप्प्यांवर मुलांच्या शिक्षणाचा वेग सर्वाधिक असतो? अ बालपण, ब प्रौढत्व, सी बाल्यावस्था आणि 4 पोघांडा अवस्था. तर याचं योग्य उत्तर आहे सर्वाधिक म्हणजे मुलांचं शिकण्याचा जो वेग आहे तो बाल्यावस्थेमध्ये सर्वाधिक आपल्याला दिसून येतो. समोरचा प्रश्न आहे, बालविकासाची तत्वे समजून घेतल्यास शिक्षकाला मदत होते. म्हणजे ॲज अ टीचर जर आपण जे चाइल्ड डेव्हलपमेंट प्रिन्सिपल्स आहे ते जर आपण समजून घेतले त्याचा फायदा काय होतो? ए शिकणाऱ्यांची आर्थिक पार्श्वभूमी ठरवताना, ब आहे औचित्य प्रस्थापित करण्यासाठी आणि शिकणाऱ्यांनी का शिकवावे हे जाणण्यासाठी मदत करतं, सी आहे विद्यार्थ्यांच्या विविध शिक्षण शैलींचं प्रभावीपणे संबोधित करणे आणि 4 आहे विद्यार्थ्यांच्या सामाजिक स्तर ठरविताना. सो ऑब्व्हियसली मित्रांनो यासाठी मदत म्हणजे विद्यार्थ्यांचं जे विविध शैली आहे त्याला प्रभावित किंवा संबोधित करण्यासाठी म्हणा किंवा जे काही विद्यार्थ्यांमध्ये नाविन्य आहे, ठीक आहे, त्या ओळखण्यासाठी खूप मदतपूर्ण ठरत असतं. समोरचं आहे संकल्पनांचं पद्धतशीर सादरीकरण विकासाच्या खालीलपैकी कोणत्या तत्वांशी संबंधित असू शकतं? ए वाढीमुळे वाढ होतं, बी आहे विकासाची वाटचाल विषमतेकडून स्वायत्ततेकडे होतं, सी आहे विद्यार्थ्यांचा विकास वेगवेगळ्या दराने होतो आणि 4 आहे विकास तुलनेने हळूहळू होतो. तर याचं योग्य उत्तर आहे विकास तुलनेने हळूहळू होतो. समोरचा प्रश्न आहे, शैक्षणिक मानसशास्त्र हे एक शास्त्र आहे. कशाचं? मानवी वर्तनांचं, बी मानवी तत्वांचं, सी शैक्षणिक सिद्धांतांचं की ऑप्शन 4 मानवांचे वैयक्तिक वैविध्य. सो आपण मानसशास्त्रामध्ये मानवी वर्तनांचा अभ्यास करतो, हे ह्युमनचं बिहेवियर जे आहे या संबंधित अभ्यास करतो, त्यामुळे योग्य उत्तर ए आहे. या समोरचा प्रश्न आहे, बालमानसशास्त्रांचा अभ्यास केला जातो. ए मुलांच्या जन्मापासून बालपणपर्यंत, बी आहे जन्मपूर्व गर्भधारणेपासून तर पोगांडा अवस्थेपर्यंत, सी आहे मुलांच्या जन्मापासून प्रौढत्वापर्यंत की ऑप्शन 4 मुलांच्या जन्मापासून ते तारुण्यपर्यंत. याचं योग्य उत्तर आहे जन्मपूर्व, म्हणजे जेव्हा गर्भामध्ये बाळ असतं तेव्हापासून आपलं लर्निंग जे आहे ते सुरू होऊन जात असतं तर पोगांडा अवस्थेपर्यंत. सो बालमानसशास्त्रामध्ये आपण जन्मपूर्व अवस्था प्रीनेटल जे आहे त्या टाइम पिरियडपासून तर ॲडोलसंटपर्यंतचा भाग अभ्यासतो. समोरचा आहे, खालीलपैकी कशासाठी बालमानसशास्त्रांचा अभ्यास सर्वात आवश्यक आहे? अ माध्यमिक शिक्षकांसाठी, बी विद्यापीठ शिक्षकांसाठी, सी प्राथमिक शिक्षकांसाठी की फोर्थ वरील सर्व. आता बालमानसशास्त्रांचा अभ्यास तर ऑब्व्हियसली आहे की प्राथमिक शिक्षकांसाठी महत्त्वाचा आहे, कारण या लर्निंग टाइम पिरियडमध्ये खूप जास्त आपल्याला अंडरस्टँडिंगची आवश्यकता असते. या समोरचा प्रश्न आहे, मुलांच्या व्यक्तिमत्वांचं सर्वांगीण विकासासाठी शिक्षकाला त्याच्याविषयी माहिती असणे आवश्यक आहे. त्यांच्या मित्रांविषयी त्याला किती नॉलेज आहे, त्याचं बिहेवियर कसं आहे की त्याचं वर्गमित्र कोण आहे. ऑब्व्हियसली पर्टिक्युलर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास जर आपल्या शिक्षकाला माहीत करून घ्यायचा आहे तर त्याचं बिहेवियर आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. यासमोरचा आहे, मानवी विकास खालीलपैकी कशांवर अवलंबून आहे? त्यांच्या वाढींवर, बी आहे त्यांच्या पर्यावरणावर, सी आहे त्यांच्या बुद्धिमत्तेवर आणि चौथा आहे पर्यावरणातून त्यांची वाढ आणि परिपक्वता यावर. ऑब्व्हियसली याचे योग्य उत्तर आहे पर्यावरणातून त्याची वाढ आणि परिपक्वतेवर. या समोरचा प्रश्न आहे, ज्यामुळे मूल आपल्या सतत बदलणाऱ्या वर्तनाशी नीट जुळवून घेऊ शकतं. या तर आपल्याला म्हणजे असं कोणतं सिच्युएशन आहे किंवा सतत बदलणारं जे वातावरण आहे यापैकी कोणतं विकासाचं अवस्था आहे किंवा डेव्हलपमेंट आहे त्याशी विद्यार्थी जुळून घेणार. ए संज्ञानात्मक विकास, बी भाषिक, सी शारीरिक की डी भावनिक. ऑब्व्हियसली संज्ञानात्मक अँड कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट इथे आपले दिसून येते सगळ्यात योग्य उत्तर आहे. या समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता विकास लहान मुलांच्या मानसिक आणि संज्ञानात्मक विकासासाठी सगळ्यात उपयुक्त आहे? ए सामाजिक विकास, बी शारीरिक विकास, सी भावनिक विकास की भाषिक विकास. सो आपल्याला दिसून येतं लहान मुलांचं मानसिक आणि संज्ञानात्मक विकासासाठी शारीरिक विकास म्हणजे मानसिक विकास जसं महत्त्वाचं आहे, संज्ञानात्मक विकास जसं महत्त्वाचं आहे, तसं फिजिकल डेव्हलपमेंट देखील महत्त्वाचं ठरतं. या समोरचा प्रश्न आहे, जेव्हा एखाद्या वस्तूसाठी, समस्येसाठी किंवा परिस्थितीसाठी वैयक्तिक पातळीवर निर्णय घेण्याची क्षमता पौगंडावस्थेत प्रगल्भ होऊ लागतं तेव्हा या विकासाला म्हणतात. भाषिक विकास, बी संज्ञानात्मक विकास, सी सामाजिक विकास की फोर्थ मानवशास्त्रीय विकास. ऑब्व्हियसली योग्य उत्तर आहे संज्ञानात्मक विकास. या समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता मुलांच्या भावनिक विकासावर परिणाम करतो? अ त्यांचा शारीरिक विकास, आ त्यांचा सामाजिक विकास आणि ई आहे त्यांचा नैतिक विकास. तर याचं योग्य उत्तर आहे त्यांचं शारीरिक आणि नैतिक विकास हे मुलांच्या भावनिक विकासावर जे आहे परिणाम करीत असतं.
सो अशा प्रकारे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडोगॉजीवर आधारित आपण महत्त्वाचे प्रश्न डिस्कशन केलेले आहे. अशाच प्रकारे आपण सिरीज कंटिन्यू ठेवूया. सोबतच महा TET एक्झामिनेशनचं जर आपण प्रिपरेशन करीत आहात तर पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. आपण या ऑफिशियल नंबर्सचा वापर करून कोर्सला जॉईन करू शकता. Thank you so much.